चला लढूया महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी. आता बोलूया सामान्यांच्या हक्कासाठी. राजकीय असो वा सामाजिक, शैक्षणिक असो वा सांस्कृतिक, आता मांडूया जनतेच्या प्रश्नांची बाजू. आता ऐकूया फक्त आपल्या मनाचं. बघूया news first Maharashtra.
The Faiz Mercantile Cooperative Bank Nashik शहरातील एकमेव मुस्लिम इदारा अशी ओळख असलेली, म्हणजेच बहुसंख्य मुस्लिम सभासद असलेली बँक. reserv bank of इंडियाने या बँकेचा परवाना रद्द केला आहे. त्यामुळे शनिवार दिनांक तीस डिसेंबरपासून बँकेने आपले बँकिंग व्यवसाय बंद केले असून त्यामुळे बँकेत ठेवी असलेल्या ठेवीदारांमध्ये भीती पसरली आहे. तसेच फैज बँकेचा परवाना रद्द झाल्याची कारवाई झाल्यानंतर बँकेत शुकशुकाट झाल्याचे दिसून आले. स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये फैज बँकेचा परवाना रद्द झाल्यामुळे बँक बंद झाल्याची माहिती कळताच नागरिकांनी सोशल मीडियावर यासंबंधी तीव्र शब्दात आपली नाराजी व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर माजिद पठाण यांनी फैज़ बैंक कौम की बैंक, कौम की बैंक बोलकर कौम का ही माल हडप गए असं सांगितलं. तर सांडू शेख यांनी जे जबाबदार व्यक्ती आहेत त्यांना चौकमंडई येथे उभे करून शिक्षा देण्यात यावी असं सांगितलं. तर फैयाज पठाण यांनी फैज़ बैंक का फैज़ उठाया, प्रॉपर्टी बनाई असं कमेंट केलं आहे. तसेच याह्या खान यांनी जल्द ही और एक का नंबर आएगा असं सांगितलं आहे. या प्रकारे फैज बँकेसंबंधी सध्या सोशल मीडियावर विविध प्रकारच्या चर्चांना उधाण आलं आहे. न्यूज फर्स्ट महाराष्ट्रासाठी रेहान खान, नाशिक. अपडेट बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा आणि बघत रहा news first Maharashtra.
News first Maharashtra.